नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या शेताची नांगरणी चालू आहे. हे मकाचं रान होतं, याला आपण आज नांगरट करत आहे. वल्ल एकदम वल्ल रान आहे. ट्रॅक्टर ट्रॅक्टरला एकदम लोडवर चालू आहे. वल्ल रान असल्यामुळे ट्रॅक्टर एकदम लोडवर चालत आहे. तरीही पलटी एकदम छान पद्धतीने पडते. बघू शकता मित्रांनो, पलटी एकदम व्यवस्थित पडत आहे आणि वल्ल रान असल्यामुळे एकदम चिखलाचे गोळे आहे, तर ही पलटी एकदम छान पडत आहे. आणि खोली पण एकदम व्यवस्थित घेत आहे नांगर. खूप अशी काही वरवर नाही, एकदम अर्धा फुटाच्या आसपास नांगर लागत आहे. आपला पॉप्युलरचा नांगर आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा.
मोबाईल हल्ला काय?